सकाळचे 10 वाजलेले. गाडी नंबर 5607 माणिकनगर लगेच सुटणार आहे आणि गाडी नंबर 6908 आळगाव दुपारी 2:30 सुटेल. निफाड बस स्थानकावर उद्घोषणा सुरू होत्या. सागर शिर्के हा साधारण 30 वयाचा तरुण STमध्ये कंडक्टर पदावर नोकरीला होता. सकाळी त्याची 8 वाजेपासून ड्युटी होती. नुकताच एक बसवर जाऊन आलेला सागर बस स्थानकात कॅबिनमध्ये चहा पीत बसलेला होता. सायंकाळी 6 वाजेपर्यंत त्याची ड्युटी होती. त्याच्या घरी आज देवाचा काहीतरी कार्यक्रम होता. आज त्याला ड्युटी आटोपून काही सामान खरेदी करायचे होते. 4-5 ट्रीप झाल्यानंतर त्याची ड्युटी संपायची वेळ झाली. तो 5:45ला कॅबिनमध्ये गेला. आपल्या लॉकरमधून जेवणाचा डबा आणि काही वस्तू खिशात घातल्या. तो घरी जायला निघणार तोच आवाज आला, कंडक्टर सागर शिर्के यांनी लवकर ऑफिसमध्ये यावे. बसस्थानकावरील भोंग्यावर आवाज झाला. सागर निराश मनाने ऑफिसमध्ये गेला. समोर त्याचे साहेब सदावर्ते बसलेले होते. सागर म्हणाला, काय सदावर्ते साहेब, आताच ड्युटी संपली ना आणि तुम्ही बोलावलं? अरे सागर ये बस, आज तुला रात्रपाळी आहे. अचानक नगर इथे जाणारी बस आहे शेवटची, रात्री 10 वाजताची, त्यावर ड्युटी लावली आहे. सदावर्ते बोलले. काय? सागर निराश होऊन बोलला, साहेब आज घरी देवाचा कार्यक्रम आहे, तुम्ही मला नेमकी आजच ड्युटी लावली. सागर, अरे आजच्या दिवस, आज तो कंडक्टर ड्युटीवर होता, नेमके त्याचे नातेवाईक वारले म्हणून तुला सांगितलं. ठीक आहे साहेब. सागरने घरी फोन करून बायकोला सांगितले की आज जास्तीची ड्युटी आहे, तू आई बाबा कार्यक्रम उरकून घ्या, मला उशीर होईल. अचानक नगर येथे जाणारी शेवटची ही बस रोज रात्री 10 वाजता असते. त्या बसविषयी काही भयानक अफवा पसरलेल्या आहेत. कारण अचानक नगर हे निफाडपासून अंदाजे 130 किलोमीटर होते. त्या गावाला जाणारा हा रस्ता हा एका भयान आणि गूढ अशा जंगलातून जाते. त्या जंगलात कुणीतरी होतं. जो कोणी त्या जंगलात थांबेल त्याला मारून टाकते. सागरच्या घरी हे माहिती होतं. त्यांनी त्याला नीट काळजी घे म्हणून सांगितलं. संपर्कात राहा अशा सूचना केल्या.
सागर हा आताच्या पिढीचा मुलगा, तो या भाकड कथांवर थोडाच विश्वास ठेवणार होता. सागरचे घर हे नेपाळपासून 40 किलोमीटरवर होते. त्याला घरी जाऊन येणं शक्य होतं, पण त्याने कंटाळा केला आणि तसाच ऑफिसमध्ये बसून तो बस निघण्याची वाट बघत होता. रात्रीचे 8:30 वाजलेले. कॅन्टीनमध्ये जाऊन त्याने जेवण करून घेतले. त्या अचानक नगर येथे जाणाऱ्या बसचा ड्रायव्हर सचिन आला. दोघेही मित्रच होते आणि एकाच ठिकाणी नोकरीला लागले. दोघेही गप्पा मारत बसले. काय सचिन, कसा काय भावा, मजेत ना? सागर म्हणाला. मग सगळं एकदम मजेत, सचिन बोलला. आज माझ्या बसवर कशी काय ड्युटी? बघ ना, घरी एकतर कार्यक्रम आणि मी इकडे. जाऊ दे, बरं आहे मला तेवढीच सोबत तुझी. तिकडून सचिन बोलला. काय रे सचा, तुला त्या अफवावर माहिती आहे का? ह्या बसच्या, त्या अचानक नगरकडे जाणाऱ्या रस्त्याच्या? त्यावर सचिन म्हणाला, नाही रे, अफवाच आहेत त्या, अजून तरी मला तसं काही अनुभव नाही. चल सगळं सामान घे, तिकीटं वगैरे इत्यादी. दोघांनी युनिफॉर्म घातला. रात्रीचे 9 वाजले होते. बसची सगळी तपासणी करून, म्हणजे डिझेल, टायरमधील हवा, ब्रेक्स इत्यादी बघून दोघांनी बस आगारातून आणून फलाटावर लावली. नगर जाणारी बस क्रमांक 2390 ही रात्रीचे 10 वाजता निघणारी बस फलाटावर लागली आहे. उद्घोषणा पुन्हा झाली. एक एक करून प्रवासी बसमध्ये बसू लागले. जास्त काही प्रवासी नव्हते. 25 प्रवासी बसमध्ये बसले होते. काहींना मध्येच उतरायचं होतं आणि काहींना अचानक नगरला जायचे होते. सागर आणि सचिन आले, बसमध्ये चढले. 10 वाजलेच होते. बस सुरू झाली. सागर पटापट तिकिटे काढू लागला. प्रत्येकाजवळ जाऊन तो तिकीटं काढू लागला. बस फलाटावरून निघताच निफाडपासून 15 किलोमीटरचा स्टॉप आला, कुंडेवाडी. काही प्रवासी तिथे उतरले. बाकीचे सगळे प्रवासी अचानक नगर येथे जाणारे होते. बस पुढे निघाली. रात्रीचे 11 वाजून 15 मिनिटे झाली होती. बस तिच्या वेगाने पुढे जात होती. जास्त वेग नव्हता. रस्ता सुनसान होता. पौर्णिमेची रात्र होती. चंद्राचे नितळ चांदणे पडले होते. बाहेर छान हवा सुटलेली होती. बस तिच्या वेगाने निर्मनुष्य रस्ता कापत होती. अचानक नगर गावापासून 5 किलोमीटर आधी एक घनदाट जंगल लागायचे. गावात जाणारा रस्ता हा जंगलातून जाणारा होता. जंगल घनदाट आणि सर्व प्रकारच्या झाडाझुडपांनी युक्त होते. बस आता नगरच्या आधी लागणाऱ्या जंगलापर्यंत पोहोचली.
पौर्णिमा असल्याने जंगल चंद्रप्रकाशात उजळून निघाले होते. थंडी होतीच, मात्र जसजशी गाडी जंगलाच्या आत जाऊ लागली तसतसे धुके जमा होऊ लागले. एकट्याने त्या रस्त्यावरून कुणीच प्रवास करणार नाही इतकं भयानक असं वातावरण तयार झालं होतं. सचिन बस ड्रायव्हर बस चालवत होता. मनातून तो थोडा घाबरायचा, कारण त्याच्या इतका अनुभवामध्ये असं धोका त्याने पहिल्यांदाच बघितलं होतं. अचानक बसला एक झटका बसला. बसमधले प्रवासी कोणी झोपीत होतं, कोणी मोबाईल बघत होतं. अचानक बसलेल्या झटक्याने सगळे घाबरले. सागर सांगू लागला की घाबरू नका, मोठा खड्डा किंवा दगड टायर खाली आला असेल. तो असा बोलतच होता की पुढे जाऊन अचानक बस बंद पडली. ज्या ठिकाणी बस बंद पडली ते ठिकाण बरोबर जंगलाचा मध्यभाग होतं. सचिनने खूप प्रयत्न केला बस सुरू करण्याचा, पण बस सुरूच होत नव्हती. काय झालं असेल हा विचार करत सचिनने सागरला आवाज दिला, सागर चल खाली उतरून बघू. तिकडून सागरनेही हो म्हटले. दोघेही खाली उतरले, टॉर्च घेतली आणि टायर बघू लागले. सचिनने बसचा बोनेट उघडला. त्यात काहीतरी अडकलेले दिसले. एक हरिण बस खाली आले होते आणि त्याचे शिंग खालच्या बाजूने रेडिएटरमध्ये घुसले होते. दोघांना प्रश्न पडला, आता काय करायचे? मदत मागवायला तर खूप रात्र झालीये. जवळपास तर कुठे गॅरेज किंवा मॅकॅनिक पण मिळणार नाही. नगर जवळ आहे, पण रात्री त्या भयानक जंगलातून कोण जाणार? बसमधले प्रवासी चिंतित होते. बसमध्येच बसून होते. त्यातला एक प्रवासी बाहेर आला आणि ड्रायव्हर कंडक्टरला म्हणाला, काय झालं? बस कधी सुरू होईल? आवाज ऐकून सचिन आणि सागर बसमध्ये परतले आणि प्रवाशांना धीर देऊ लागले. बस काही तांत्रिक बिघाडामुळे बंद पडली आहे असं त्याने सांगितलं. सुरू व्हायला थोडा वेळ लागेल. मदत मागवण्यासाठी दोघांनी मोबाईल काढला आणि ST डेपोमध्ये मदत कक्षाला फोन केला. मात्र त्या घनदाट जंगलात कुठल्याच मोबाईल कंपनीला नेटवर्क नव्हते. प्रवाशांपैकी काहींनी फोन बघितला, मात्र नेटवर्क नसल्यामुळे उपयोग झाला नाही. सागर आणि सचिनने नुसतं बसण्यापेक्षा बस सुरू करण्याचे प्रयत्न सुरू केले. एक कापड घेऊन त्याचा बोळा करून ते रेडिएटरच्या भोक पडलेल्या ठिकाणी लावू लागले. काम करत असताना अचानक काही विचित्र आवाज जंगलातून येऊ लागले. ते आवाज ऐकून सगळे प्रवासी भीतीने कापू लागले, कारण ते साधे प्राण्यांचे आवाज नव्हते. विचित्र कर्कश आवाज येत होते. मधूनच एक लांब किंकाळी ऐकू येई, तर मधूनच मोठ्याने ओरडण्याचा आवाज येई. सागर आणि सचिन दोघेही बस बाहेर काम करत होते, मात्र आवाजाने त्यांची बोबडीच वळाली होती. सचिन रेडिएटर रिपेअर करत होता, सागर त्याला मदत करत होता.
जवळच जंगलाच्या बाजूने झुडुपात एक सळसळ ऐकू आली. कोणीतरी लपून आपल्याला बघत आहे असं सागरला जाणवलं. तसा तो त्या आवाजाच्या दिशेने निघाला. घाबरत घाबरत तो पुढे जाऊ लागला. टॉर्चचा प्रकाश तो सगळीकडे फिरवत होता. तो आवाजाच्या दिशेने जात होता. तसा आवाज दूर दूर जात होता. बघता बघता सागर जंगलात बराच आतमध्ये आला होता. हे त्याला खूप उशिरा कळलं की आपण रस्त्यापासून जंगलात दूरवर आलोय. इकडे सचिनचे बस सुरू करण्याचे प्रयत्न सुरूच होते. मोठ्या प्रयत्नाने रेडिएटरचे भोग बुजवले आणि तो केबिनमध्ये येऊन बस सुरू करू लागला. बस सुरू झाली. त्याने सागरला हाका मारल्या, मात्र सागरला त्या ऐकू आल्या नाही. इकडे प्रवासी सचिनला बस सुरू करा, चालवा, आम्हाला लवकर शहरात सोडून द्या असे जोरजोरात ओरडत होते. मात्र सचिन त्यांना विनवणी करत होता की सागर आल्याशिवाय आपण इथून निघणार नाही म्हणून. प्रवासी खूपच चिडत होते. त्यामुळे सचिनने सागरला तसेच जंगलात सोडून बस पुढे नेण्याचा निर्णय घेतला. बस सुरू केली आणि गिअर टाकला. एक्सिलेटर दाबणार तोच बसवर धडाम असा आवाज आला. बसमध्ये एकच शांतता पसरली. जो तो काय झालं, कसला आवाज आला या विचाराने जीव मुठीत धरून बसमध्ये एकदम गप्प बसले. सचिनने तर लगेच बस बंद केली आणि सीटखाली लपून बसला. तिकडे सागर जंगलात आवाजाच्या दिशेने जात होता. बॅटरीच्या झोतात आणि चंद्रप्रकाशात तो आवाजाची दिशा शोधत होता. किर्र अंधार आणि त्यात जंगल एकदम भयान आणि भीतीने अंगावर काटा येईल असे वातावरण होते. तरी सागर भीतीने कापत आपले पाय आवाजाच्या दिशेने टाकत होता. अंधारात झाडे झुडपे तुडवत तो चालला होता. अनेक हिंस्र प्राणी जंगलात आहे ही माहिती असतानाही तो आपला जीव धोक्यात घालून तो संमोहित झाल्याप्रमाणे त्या आवाजामागे जात होता. अचानक सागर एका मोकळ्या जागेत जंगलाच्या पूर्ण आतमध्ये आला आणि मागून त्याला एक विकृत हास्याचा आवाज आला. त्याने मागे वळून बघितलं. इकडे बसखाली सर्व प्रवासी जीव मुठीत धरून सीटखाली लपले होते. बसवरून कोणीतरी धडाम आवाज करत पाय टाकीत नाचत होते आणि मधूनच एक किंकाळी ऐकू येई, जणू कोणीतरी राक्षस किंवा भूत बसवर नाचत होते. रात्री बरोबर 12 वाजता आकाशात चंद्र आलेला होता. पूर्ण गोल चंद्र. पण आज तो चंद्र भयानक दिसत होता. कोण असेल वर, हा प्रश्न बसमधला प्रत्येकजण मनात धरून भीतीने कापत होता. बसमध्ये फक्त नीरव शांतता, एकमेकांच्या श्वासाचे आवाज मात्र येत होते. प्रत्येकाने आपले तोंड दाबून ठेवले होते, जेणेकरून तोंडातून कुठलाच आवाज निघणार नाही.
अचानक तो बसवरचा आवाज शांत झाला. बराच वेळ कुठलाच आवाज झाला नाही, फक्त ती भयान शांतता. एक प्रवासी उठला. त्याने हळूच बसची खिडकी उघडली आणि बाहेर डोकावून बघितलं तर कुणीच नव्हतं. तो प्रवासी घाबरलेला होता. त्याने लगेच बसचा आपत्कालीन दरवाजा उघडला आणि तो रस्त्यावर गावाच्या दिशेने पळू लागला. इतर सगळे प्रवासी बसमध्येच घाबरून लपून बसलेले होते. ते बसमधूनच त्या पळणाऱ्या प्रवाशाला बघू लागले. बसवरून एका मोठ्या प्राण्याने त्या प्रवाशावर झेप घेतली आणि त्याचे मुंडके धडावेगळे करून तो त्याचे रक्त सरसर पिऊ लागला. तो एक नरभक्षक आणि माणसासारखा भूत होता. बसमधले सर्व प्रवासी लपून त्याला बघत होते. सर्वजण घाबरलेले होते. काय करावे काहीच सुचत नव्हते. थोडा तरी आवाज झाला तरी तो राक्षस बसवर क्षणार्धात झडप घालणार होता. सागर जंगलात होता. त्याने आवाजाच्या दिशेने वळून बघितले तर एक वेगळाच प्राणी, भयानक चेहऱ्याचा लालबुंद माणूस डोळ्यातून त्वेषाने बघत होता. सागरला त्याचे मरण समोर दिसत होते. तो पळू पण शकत नव्हता. घाबरून त्याला चालताही येत नव्हतं. थोडा वेळ सागर तसाच शांत उभा होता. तो राक्षस आता त्यांच्या जवळ येत होता. त्याच्यावर तो झडप घालणार तोच सागरने टॉर्चचा प्रकाश झोत त्याच्या डोळ्यात मारला. तो राक्षस गोंधळला. तसा सागर सरसर शेजारी असलेल्या मोठ्या झाडावर चढला. तो राक्षस भानावर येताच सागरला शोधू लागला. सागर चंद्रप्रकाशात झाडावरून खाली बघत होता. त्याने हातात असलेला मेकॅनिकल पाना दूरवर झाडीत फेकला. त्या आवाजामुळे तो वुल्फमॅन त्या आवाजाच्या दिशेने पळाला. सागरने सुटकेचा निश्वास टाकला, पण तो झाडावर अडकून होता, कारण तो राक्षस परत आला ह्या भीतीने तो झाडावर बसून होता. बसजवळ असलेला राक्षस बसजवळ येऊ लागला, कारण त्याला आता माणसांचा वास आणि रक्ताची चव लागली होती. सचिन ड्रायव्हर सीटखाली लपलेला होता. त्याने बसमधील टूलबॉक्स उघडला. त्यामधील हत्यारे, अवजारे प्रत्येकाला दिले. तेवढंच अचानक काही झाल्यास जवळ काहीतरी हत्यारे हवे म्हणून. सगळे प्रवासी जीव मुठीत धरून यातून बाहेर कसे पडायचे या विचारात होते. बाहेर निघून पळावं तर तो राक्षस झडप घालेल. सगळे शांत बसून होते. हे संकट लवकर जावं म्हणून देवाला सगळे प्रार्थना करत होते. मात्र शांत बसण्याखेरीज दुसरा काहीच पर्याय नव्हता. जोपर्यंत तो भयानक जीव बसपासून दूर जात नाही तोपर्यंत शांत बसून राहणे हा एकच पर्याय सगळ्यांकडे होता. अशा भयानक संकटाच्या वेळी कुठलीही घाई गडबड न करता आपल्या हिताचे आहे हे आतापर्यंत सर्वांना कळले होते. सागरचीही झाडावर हीच मनस्थिती होती. देवालाच माहिती आता पुढे काय ठेवलं होतं म्हणून.
जो तो देवाचा मनापासून धावा करत होते. आता सगळं संपलं, आपली ही शेवटची घटिका आहे, हेच विचार सर्वांना आतून त्रास देत होते. बसच्या बाहेर तो राक्षस फिरत होता. आपले सावज टिपण्यासाठी जणू काळच बाहेर फिरत होता. सचिनने एक मार्ग शोधला. त्याने हळूच बसमधून उतरून बसच्या खाली गेला. हातात असलेले एक अवजार त्याने रस्त्याच्या मध्यभागी असलेल्या लोखंडी डिवायडरवर दूरवर फेकून मारले. जोरात असा आवाज झाला. त्या भयान शांततेला चिरणारा आवाज त्या राक्षसाने ऐकला. तसा तो त्या आवाजाकडे जोरात पळत गेला. इकडे सागर हळूच बसमध्ये बसला आणि त्याने लगेच बस सुरू करून जोरात पळवायला सुरुवात केली. बसच्या आवाजाने तो राक्षस बसकडे धावू लागला. बस जोरात पुढे जात होती. आपला सर्व अनुभव सचिन पणाला लावून बस पळवत होता. तो त्यांच्याच मागे धावत होता. अचानक बसवरचा ताबा सुटल्याने बस डिवायडरला धडकली. मात्र सचिनने बस नियंत्रित करून परत जास्तीत जास्त वेगाने पळवली. बस पळत होती आणि तो राक्षस मागे पळत होता. आणि अचानक पुढे आणखी कोणीतरी आलं आणि त्या बसला जोरात धडकलं. बस तशीच उलटी होऊन रस्त्याच्या कडेला जाऊन पडली. बस पडल्यामुळे बसमधील प्रवासी जखमी झाले. सगळेजण वेदनांमुळे विव्हळत होते. आता तो राक्षस बसजवळ येत होता. बसमधील आता प्रवासी सावध झाले होते, कारण रक्ताचा वास त्याला आता लागला होता. सुदैवाने बसच्या बाहेर प्रत्येकाला पडणे शक्य होते. ते सगळे प्रवासी जसं निघता येईल त्या बसमधून निघत होते. जिकडे रस्ता मिळेल तिकडे धावत होते. सचिनसुद्धा जंगलात गेला. आता ते दोन नरभक्षक बसजवळ आले आणि त्यांनी बसजवळ पाहिले तर त्यांना कुणीही दिसले नाही. ते दोघेही जोरात ओरडायला लागले. तो भयानक कर्कश आवाज त्या रात्रीच्या शांततेत कानठळ्या बसवणारा होता. आता काय करायचे? बस होती लपण्यासाठी, तीही आता नव्हती. प्रत्येकजण घाबरून जंगलात पाय नेतील तिकडे जात होते. इकडे सागर झाडावरून हळूच खाली आला. त्याने बॅटरी बंद केली. त्याने बसच्या अपघाताचा आवाज ऐकला होता, मात्र कुणीही जिवंत नसावे असे त्याला वाटत होते. आपण या राक्षसांची शिकार होणार या भीतीने त्याचा जीव जात होता. सचिन आणि बसमधले प्रवासी जंगलात जात होते. आता सगळे भीतीने घामाघूम झाले होते. फक्त सर्वजण सोबत होते तेवढं तरी बरं वाटत होतं. अपघातात जखमी झाल्यामुळे चालणं कठीण जात होतं. जंगलातील कर्णकश आवाजाने डोकं सुन्न झालं होतं.
चालत असताना मध्येच किंकाळी, मध्येच ओरडणे, मध्येच पानांची सळसळ, मध्येच रातकिड्यांची किरकिर अशा अनेक आवाजाने सगळे घाबरत होते. आपण कुठे अडकलो असं सर्वांना वाटणे साहजिकच होते. अचानक जोरात पाय आपटत चालायचा आवाज आला. सर्वजण थबकले. जवळच्या एका मोठ्या झाडाच्या बोंद्याशी खोळ्यामध्ये ते लपले. तो राक्षस जवळच होता. तो या सर्वांना शोधत होता. जखमी असल्यामुळे सर्वांच्या रक्तांचा वास त्याला येत असावा. तो त्या झाडापाशी आला. सगळेजण घाबरले. इतक्या त्या राक्षसाचा एक पाय त्या प्रवासाच्या हातावर पडला. तो प्रवासी किंचाळणार तोच सचिनने त्याचे तोंड दाबले. जवळपास 10 ते 15 मिनिटांनी तो राक्षस तिथून निघून गेला. त्या प्रवासाच्या हाताची वाईट अवस्था झाली होती. वेदनेने तो कण्हत होता, पण काय करणार, जीव महत्वाचा. तो राक्षस दूर जाताच ते निघाले. कुठे जावे कुठे नाही त्यांना काहीच कळत नव्हतं. इकडे सागरने परत झाडावर चढून मोबाईलला नेटवर्क येते की नाही ते शोधण्याचा प्रयत्न केला, मात्र नेटवर्क नव्हताच. तो खाली उतरला, मात्र त्याला झाडावरून दूर जंगलात एक दिवा चमकताना दिसला. सागरला थोडं बरं वाटलं की काहीतरी दिसलं, तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे आणि आपण वाचणार ह्या विचाराने तो त्या दिव्याजवळ जाण्याचा मार्ग शोधू लागला. काही अंतर गेल्यावर सागरला कोणीतरी जवळ येत आहे असं वाटलं. तसा सागर सावध झाला आणि एकदम शांततेत जाऊ लागला. प्रत्येक पाऊल तो सावधगिरीने टाकत होता, कारण जर तो राक्षस असेल तर सगळं संपलं. सागर हळूवार जात होता. थोड्या वेळानंतर तो एका झाडाजवळ आला. सचिन आणि बसमधील प्रवासी दमलेले आणि घायाळ होते, म्हणून ते परत एका मोठ्या झाडाजवळ लपून बसले. सागर झाडाजवळ आला. त्याच्या पावलांच्या आवाजाने सचिनने झाडीतून हळूच बघितले तर तो सागर होता. त्याला खूप आनंद झाला. आपला मित्र जिवंत आहे आणि समोर उभा आहे. त्याने एक खडा सागरला मारला. सागर मागे वळून बघताच त्याने हळूच आवाज दिला. सागरला कळालं की हा सचिनच आहे. त्यालाही आनंद झाला. तो सचिन जवळ आला. दोन मित्र भेटले. दोघांनाही आनंद झाला होता. प्रवाशांना सुद्धा बरे वाटले. सचिनने सगळा घडला प्रकार सांगितला आणि आम्ही इथपर्यंत पोहोचलो. सागरनेही स्वतःची आपबीती सांगितली. सागरने त्याला दिसलेल्या प्रकाराबद्दल सांगितले. आपण सर्वांनी त्या प्रकाशाजवळ जाऊ म्हणजे आपण वाचू शकू. तिथे कोणीतरी राहत असेल किंवा एखादी वस्ती असेल, आपण तिथे जायला हवं. सर्वांनी सागरला संमती दिली. सागर त्या झाडावर चढला व तो प्रकाश बघू लागला. त्याला झाडावरून प्रकाश स्पष्ट दिसत होता आणि आधीपेक्षा थोडा जवळ वाटत होता.
सागर खाली उतरला. सागर प्रकाशाच्या दिशेने सर्वजण मार्गक्रमण करू लागले. सर्व एकदम शांततेत आणि भीतीने एक एक पाऊल पुढे टाकत होते. कधी तो उल्फमॅन येईल आणि सर्वांचा फडशा पाडेल काहीच सांगता येत नव्हतं. त्यामुळे सर्वजण एकदम सावधतेने पुढे जात होते. जंगलातील गर्द झाडीतून लपत लपत त्या प्रकाशाच्या दिशेने सर्व चालले होते. त्या राक्षसाला रक्त लागले होते, त्यामुळे तो अदशासारखा सर्वांना शोधत होता. झाडावरून दिसणारा तो दुर्वासा प्रकाश आता जमिनीवरून दिसू लागला होता. सर्वांना एक दिलासा मिळाला की आपण वाचणार, फक्त थोडे अंतर कापावे लागेल. त्या प्रकाशाच्या ठिकाणी काय होते हे कुणालाच माहीत नाही. सर्व त्या दिशेने जात होते. त्या राक्षसाला वास लागला, पण अचानक तो राक्षस सर्वांपुढे आला. आता काय करावे? सर्वजण घाबरले. जो तो जमिनीवर असेल दगड गोटे तुटलेल्या फांद्या उचलू लागले. सचिन सागर त्यांच्याकडे असलेल्या विजेऱ्या त्या राक्षसाच्या डोळ्यावर चमकवू लागले. तो राक्षस जोरजोरात ओरडू लागला. त्याने एका विशिष्ट प्रकाराने त्याच्या साथीदाराला बोलावलं. आता सर्वांसमोर दोन राक्षस उभे होते. आता सर्वांचे काय चालणार? सर्वजण घाबरलेले होते. काय करावे काहीच सुचत नव्हते. या सर्वांच्या गोंधळात सागर हळूच बाजूला झाला. एका झाडावर सरसर चढून गेला. त्याच्याकडे खिशात लायटर होते. त्याने शर्ट काढून झाडाच्या एका फांदीला बांधून त्याची मशाल बनवली आणि तो झाडावरून खाली आला आणि त्याने ती मशाल त्या राक्षसासमोर धरली. सर्वजण आगीचा आधार घेऊन एका मोठ्या झाडाजवळ येऊन थांबले. तो राक्षस ओरडत दूर पळून गेला. सर्वजण त्या संकटापासून तात्पुरते वाचले होते. मात्र हा धोका होताच. सागरने ती मशाल तशीच जळत ठेवली. जवळचे लाकडे पालापाचोळा गोळा करून मोठी शेकोटी पेटवली. त्या शेकोटीजवळच सर्वजण बसले. मना चेहऱ्यावर खूप भीती होती. शेकोटीजवळ सगळे प्रवासी बसले होते. आपण कधी या संकटातून सुटू आणि घरी सुखरूप पोहोचू हाच विचार प्रत्येकजण करत होता. बऱ्याच वेळानंतर शेकोटी शांत झाली. वातावरण थंड आणि भयानक असल्याने शेकोटीची ऊब सर्वांना हवी हवीशी वाटत होती. पण काय करणार, जीव वाचवायचा होता. काहीही करून त्या प्रकाशाजवळ पोहोचणे गरजेचे होते. प्रत्येकाला आज आयुष्यात पहिल्यांदाच कुठेतरी जाण्याची घाई झाली होती. दुरून त्या राक्षसाचा आवाज येतच होता. कधी शिकार खायला मिळेल असं त्याला झालं होतं. आजची रात्र सर्वांना खूप मोठी वाटत होती. वेळ पटापट पुढे सरकत होती. अंधार वाढत होता. पौर्णिमा होती, मात्र जंगल दाट असल्याने काळोख खूप होता. सागर, सचिन आणि प्रवाशी जीव मुठीत घेऊन बसले होते. आपले काय होईल हेच त्यांच्या मनात सुरू होते. शेकोटी संपत आली, पण जंगल होते. लाकडं तरी किती जाळणार? एकदा का जाळ विझला की तो राक्षस सर्वांच्या नरडीचा घोट घ्यायला तयार आहे.
हळूहळू जाळ विझून गेला. सर्वजण अंधारात बुडाले. दूर तो जाळ दिसत होता, तिथे सर्वांना पोहोचायचे होते, म्हणजे सर्वजण सुरक्षित होणार होते. आता अंधारात सर्वजण मार्ग शोधत शोधत त्या दूर दिसणाऱ्या प्रकाशाकडे जात होते. मध्ये चित्र विचित्र आवाज येत होते. सगळं कसं घाबरवणारं दृश्य होतं. हळूहळू कोणताही आवाज न करता सर्वजण चालू लागले. तसतसा तो प्रकाश जवळ येऊ लागला. आपण कदाचित वाचू शकू या विचाराने सर्वांना एक उभारी मिळाली होती. प्रत्येकजण देवाचा धावा करत होते. चालताना पायाखाली काय येत होतं कुणाला काही घेणं देणं नव्हतं. त्यावेळी आपला जीव प्रत्येकाला प्यारा होता. चालत असताना सागर अडखळून जमिनीवर पडला. त्याने अंधारात चाचपडत काय आहे ते बघितलं, मात्र त्याला काहीच कळालं नाही. त्याच्या हाताला काहीतरी द्रव लागत होतं. त्याने जवळ असलेल्या टॉर्चने बघितलं तर हात रक्ताने माखलेला होता. तसा तो खूप घाबरला. त्याने घाबरत घाबरत टॉर्च जमिनीच्या दिशेने केला. खाली एक मानवी प्रेत कसं तरी ओरबाडलेलं पडलं होतं. सर्वजण खूप घाबरले. त्या राक्षसाने त्याची अवस्था केली आहे हे दिसत होतं. सर्व भीतीने थरथर कापत पुढे जाऊ लागले. कधी एकदा त्या प्रकाशित ठिकाणी आपण पोहोचू आणि ह्या संकटापासून वाचू असं झालं होतं. मध्यरात्र उलटून गेली होती. वुल्फमॅन सर्वांच्या मागावर होता. तो प्रकाश जसजसा जवळ येत होता तसतसा प्रत्येकाची भीती संपत होती. फक्त थोडा वेळ अजून प्रत्येकजण आपल्या मनाला समजावून सांगत होते. आता चित्र स्पष्ट होऊ लागलं. तो प्रकाश आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर ह्यावरून ते एक मंदिर असावं असं दिसत होतं. आपण सगळे 100% वाचणारच असं असताना अचानक एक जोरदार फटका एका प्रवाशाच्या पाठीवर पडला. तसा तो वेदनेने विव्हळत खाली पडला. सर्वांनी त्याच्या दिशेने बघितलं तर तो राक्षस त्याच्या दिशेने आला होता. त्याने त्या माणसाला आपल्या शक्तीने लगेच फरफटत नेलं आणि त्याच्या नरडीचा घोट घेतला. हे दृश्य बघून सर्वांचीच बोबडी वळली. एकीकडे आशेचा किरण असताना मध्येच अंधाराने घात केला होता. सर्वजण जोरात पळाले. जागा मिळेल तिथे लपून बसले. पुन्हा संपूर्ण परिसर शांत झाला. तो राक्षस त्या प्रेताला आपल्या तीक्ष्ण दातांनी फाडत होता. मोठमोठे लचके तो तोंडात टाकून क्षणार्धात खात होता. किती भयानक प्रकार होता. रक्ताच्या चिळकांड्या उडून त्या उल्फमॅनचे भयानक तोंड अजून किळसवाणे आणि भयानक वाटत होते. ते दृश्य बघून सर्वांचा जीव पार गेला होता. आता आपण संपलो हाच विचार प्रत्येकजण करत होता. जवळ असलेल्या मंदिरातून मंत्रांचा आवाज स्पष्ट ऐकू येत होता. परत मनातील भीती जाऊ लागली आणि प्रत्येकाला एक ऊर्जा मिळाली.
सर्वजण त्या मंदिराच्या जवळ पोहोचले. समोर एकदम सुंदर मनात भरेल असं मंदिर दिसत होतं. मंदिराच्या अंगणात एक भली मोठी ज्योत पेटत होती. मंदिराजवळ आल्याने सर्वांना खूप आनंद झालेला होता. मंदिराच्या परिसरात प्रवेश करणार तोच राक्षस सर्वांच्या समोर आला. तोच सर्वजण ओरडू लागले. कुणाला काहीच सुचत नव्हतं. मंदिराबाहेर झालेल्या आवाजाने मंदिराचा पुजारी जागा झाला. त्याने समोरचे भयानक दृश्य बघितले. संधीचा फायदा घेत पुजाऱ्याने एक मशाल पेटवून त्या राक्षसाच्या दिशेने फेकली. तो राक्षस दूर झाला. तसे सर्वजण पटकन मंदिरात प्रवेशित झाले. आता सर्वजण सुखरूप होते. जीव वाचल्याने आनंदात होते. पहाट झाली होती. पूर्वेला लाली पसरली होती. सर्वांनी दुर्गामातेचा जयघोष केला. सकाळ झाली. सगळेजण नगरच्या दिशेने निघाले. पण त्याला आलेले हे भयानक अनुभव त्याने आपल्याशी शेअर केला आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भयानक अनुभव कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका भयानक अनुभवासोबत.